नमस्कार मित्रांनो, मी Vijay Bagwe, नवीन ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. सकाळचे वाजले 5 आणि मी आता उभा आहे दादर स्टेशनला आणि आजचा प्रवास आहे कोकणातला. आणि मी तिकीट काढले जनशताब्दी एक्सप्रेसची, ती दादरला येते 5:20ला. चला मग आजचा ब्लॉगला सुरुवात करूया. गणपती मोरया. चला, आपली जनशताब्दी एक्सप्रेस आलेली आहे. बरोबर 5:25ला जनशताब्दी एक्सप्रेस आली आहे. आणि इकडे आमचे काका काकी शौर्य आहेत.
पहिली दादाला लागायची.
आपला डब्बा आहे D7. चला जाऊया आतमध्ये. आता दादरवरनं ट्रेन सुटलेली आहे. हे आपली सीट तुम्हाला दाखवतो. इथं काकी बसली आहे आणि काकी बसली आहे. हे सोनं आपली सीट आहे आणि काका इथे आहेत. मध्ये आपली 61 आहे, 63, 263 आणि हे आहे 2 सीट. की आता पुढे ठाण्याला बाय येणार आहे आपली बाय आणि माझा भाचा देवान यांना आता पुढे ठाण्याला आपण घेऊया. चला मग पुढचा प्रवास तुम्हाला दाखवतो मी. आता ठाणा स्टेशन आलंय आपलं. ठाणा स्टेशन आहे. गर्दी बघू शकता, भरपूर गर्दी आहे. आणि माझी बहीण येते प्रांजल, ते ठाण्याला बाय आली आहे. हाय अरे आपलं देऊ, अरे देऊ, हा आमचा देव आला. ए ए पप्पा कुठे आहेत? पप्पा कुठे आहेत? पप्पा ए भाऊजी कुठे आहेत?
गेले.
मला नाही भेटले. गर्दी तू इकडून चढली ना? मी तिकडे मागच्या डब्याला गेलेलो. सकाळी किती वाजता निघाली?
मी 3:45, 4:50 झाले होते, 3:50.
3:45ला. 3:50ला निघालेली सकाळी ट्रेन पकडून. बरं आहे. चला.
ट्रेनचा टायमिंग पण चेंज झाला आता.
हा बघ देऊ.
4:12चे आता 4:07ला आली ट्रेन.
ए तू सकाळी लवकर उठला? बोल ना.
मला वाटलं 4:12ला टायमिंग आहे ट्रेनचा.
पनवेल स्टेशनला आपण आलोय आता. वाजले 6:42.
Panvel station. 6:42 झाले आणि पनवेल स्टेशनला पण आता आलोय. बघू शकता, ते बघा पनवेल स्टेशन. आणि वाजले सकाळचे 6:42. Janshatabdi express 12051 आणि हा डब्बा आहे D7. Janshatabdi express D7. Train सुटली आहे पनवेलवरनं आणि हे काका भेटलेत दोघं. आपलं नाव? आपलं नाव?
समीर तांबे.
तांबे. कुराडला जाणार ना? आणि काका तुमचं नाव काय?
सूरज आमरे.
अच्छा, हे समोर काका आहेत, तो हे चिपळूण उतरणार आहेत आणि तुम्ही कुराडला ना?
कुडाल.
हा. आणि पनवेल स्टेशनवर आपली ट्रेन आता सुटलेली आहे.
युट्यूबर आहेस तू?
हो, बघू शकता आतमध्ये पुरा डब्बा भरलाय. फुल गाडी असते जनशताब्दी एक्सप्रेस नेहमी आणि तिकीट भेटतच नाही, वेटिंग नाही. बघा काका वेटिंग वरती बसलेत बिचारे, खाली बसलेत, वेटिंग तिकीट आहे. जनशताब्दी गाडीमध्ये इडली पण भेटते, इडली वडे. आता कोलाड स्टेशन आलंय. आता वीर स्टेशन आलेलं आहे, बघू शकता. आता तुम्हाला एक सुंदर नजारा दाखवतो. तसाच वीर स्टेशन गेलं तर 2 मिनिटावर एक भोजगा येतो. तो गेल्यानंतर सावित्री नदीच्या काठी एक सुंदर गाव असा बसलेला आहे, तो तुम्हाला दाखवतो बघा. सकाळचे 8:30 वाजलेत आणि गाडी करंजाणी स्टेशनला थांबले क्रॉसिंगसाठी. बघू शकता, हे बघा. आणि हा स्टेशन आहे करंजाणी स्टेशन.
हे बघा शौर्य बघा, काय पाहिजे?
चॉकलेट.
चॉकलेट. गाडी चालू आहे, झोपलेत. चला गाडी सुटली, चला जाऊया आतमध्ये. याला काय द्यायचं नाही.
तो तोंड बघा त्याचा आम्हाला. थांबला.
हे देऊ पाहिजे, हे धर, दे त्याला ते
नाही.
धर. बघतोय बघ कसा राग आला तर घे, राग आला नाही, नाही देत, चल घे.
लाला राग आलाय. बाई.
नको आहे.
आमचं आपलं परत या मला.
शौर्याने खाल्लं ना, खाल्लं ना तू?
नंतर ना आम्ही आपलं खाणार खा.
काय नकोय?
परत दिला तरी.
नकोय परत दिला?
हो.
हे नकोय तुला? मग जाऊन दे, आम्ही खाऊन टाकू. हा काय देऊ? काय रे
सोनू मामा येतो आता.
सोनू मामा येतोय ना, त्याला खाऊ नाही आणणार आहे.
कायच नाही आणणार आहे त्याला. शौर्याला सर्व एवढे आणणार आहे. शौर्याला सर्व आणणार आहे.
हे बघ, हे बघ, हे बघ काय खातोय. हे देऊ आव काय खातोय शौर्य?
तुला दाखव. इकडे बघ, इकडे बघ.
हा
तुला टोमॅटो सूप पाहिजे.
हा टॅमॅटो सूप.
हा करते हातात.
खेड स्टेशन आला, खेड.
सकाळचे 9:30 वाजलेत आणि आपण चिपळूण स्टेशनला उतरलोय. बघू शकता सर्व चिपळूणकर आपले उतरलेत आणि आपल्या आपल्या घरी जायला. आणि आमचे मुंबईचे मित्र भेटलेत. आणि बघा आता गाडी जनशताब्दी सुटेल. हे बघा आता थोड्या वेळात जनशताब्दी गाडी सुटेल आणि आता आपण या इथून खाली जाऊया, कारण की 2 नंबर प्लॅटफॉर्मला ट्रेन आली आहे जनशताब्दी आणि आपण इथून खाली जाऊया. एकदा आपण खाली उतरल्यानंतर बघू शकता, हे बघा इथे चित्र काढलेले आहेत STचे आहेत. त्यानंतर इथे बघा खेकडा आहे, कोलंबी आणि चांगले चांगले पेंटिंग केलेले आहेत. आणि तसंच या साईडला पण आहे, मोदक आहेत, पोहे, खूप छान असं पेंटिंग पण केलेत. आपण इथून बाहेर निघूया. बघा खूप छान छान पेंटिंग आहे. चिपळूण स्टेशन दाखवलंय, प्रवासी आलेले बघा. आणि आता तुम्हाला मी इकडच्या वरचं पण दाखवतो. चला मी मागेच आहे. आणि इथे पण आहे बघा रिक्षा, ऑटो रिक्षा आहे आणि प्रवासी आहेत. खूप मस्त चित्र काढलेले आहेत. आणि आपण इथं एक नंबर प्लॅटफॉर्मला वरती जाऊया. हे 1 नंबर प्लॅटफॉर्मला आपण आलोय आणि इथे बघा, आणि इथे एक्झिक्युटिव्ह लॉन्च पण आहे. म्हणजे तुम्हाला लेट झालं काय, ट्रेन लेट झाली तर तुम्ही विश्रांती तुम्ही राहू शकता इथे. हे बघा सोफे आहेत, चेअर आहेत इथे. हे बघा सोफे चेअर आहेत इथे. आणि त्याची प्राइस आहेत बघा इथे एक्झिक्युटिव्ह लॉजची. हे बघा सिंगल सिटिंग सोफा 1 तास 50 रुपये, प्रीमियर सिंगल सोफा 1 आवर 1 तास 100 रुपये आणि स्लोरी पॅकेज मतलब 200 रुपये. म्हणजे हे सर्व रेट आहेत वेगळे वेगळे. हे बघा आणि खूप छान केलं आहे. म्हणजे कोण लेट झालं ट्रेनमधून जायला तर तुम्ही बसू शकता. आणि इथे आपला कोकणातले प्रोडक्ट आहेत सर्व, हा स्टॉल आहे. आणि त्यानंतर हे बघा आपला चिपळूण स्टेशन.
हे बघा, हे तिकीट काउंटर आहे इकडे. अरे देऊ मस्ती कोण आहे हा डॉगी आला. हे बघा चिपळूण स्टेशन बघ किती सुंदर बनवलंय. हे बघा, म्हणजे खूप कायारूपच बदली करून टाकलंय स्टेशनचे. आणि बघ कोकणातले प्रत्येक स्टेशनचे कायारूप बदली केलंय. कोकणातले सर्व स्टेशन हे असेच खूप सुंदर बनवलेत, बघू शकता. हे बघा खूप सुंदर स्टेशन बनवलंय. हे बघा, हे रिक्षा स्टँड इकडे केलंय. पूर्वी असं नव्हतं, रिक्षा स्टँड इकडे समोर होतं, आता तिकडे गेलं रिक्षा स्टँड. आणि हे बघा इथे सर्व प्राणी म्हणजे कोकणात जे प्राणी आहेत हे सर्व दाखवण्यात आलेत गार्डन मध्ये. हे बघा सिंह आहे तिकडे. आणि बघा चाकरमणी गावाला असं दाखवलंय बघा. हे बघा, त्यानंतर ह्या साईडला पण आहे. खूप सुंदर केलं. म्हणजे बाहेरची पब्लिक कोण आलं चिपळूणमध्ये ते आपल्या कोकणात, तर त्यांना वाटलं ना पाहिजे आपला खूप सुंदर स्टेशन बघून खूप त्यांना पण बरं वाटलं पाहिजे. आणि बघा सर्व मस्त कलरिंग पेंटिंग केलेली आहे. त्यानंतर हे बघा इकडे ह्या साईडला पण आहे, खूप सुंदर केलं आहे बघा. झाडं पण लावलेत आणि हे साईडचं किल्ल्यासारखं स्वरूप दिलंय. हे बघा ना, मला तर खूप आवडलं. मस्त चिपळूण स्टेशन आता वाटतंय. आपला चिपळूण आपला अभिमान. बघा ना खूप सुंदर आहे, खूप सुंदर केलंय बघा चिपळूण स्टेशन मस्त. इकडे टू व्हीलर लावायला केलंय या साईडला, हा पुरं टू व्हीलरसाठी केलंय. आणि ह्या साईडला गेलंय ते सर्व फोर व्हीलरसाठी आणि तिकडे ऑटोसाठी वेगवेगळे सेक्शन केलं तिथे. आणि इथे परत ऑटो पण लागतात. हे बघा वासरू गाईचं दूध पितोय, मस्त आहे. हे बघा खूप छान मस्त केलंय. हे बघा आले राऊंड मारून आले तिथून, हात दाखवते. कसं वाटलं ते स्टेशन बघ, वाघ प्राणी बघ कसे लावलेत आहे ना, आवडलं? हे चिपळूण स्टेशन कसा बनवलं?
अरे मस्त, एकदम सुंदर आहे माहितीये, छान आहे, एकदम छान आहे.
मस्त केलंय ना, वाटत नाही चिपळूण स्टेशनला आलंय.
मुंबईपेक्षा चिपळूण आहे मस्त एकदम
हो
चांगली सिटी झाली आहे.
हा, म्हणजे प्रत्येक कोकणात स्टेशनला असं सुंदर बनवलेलं आहे.
आणि छान आहे.
हा, म्हणजे प्रत्येक कोकणात स्टेशनला खूप सुंदर बनवलं आहे. म्हणजे बाहेरचे पर्यटक आले तर त्यांना बघून असं वाटेल की कुठे बाहेर आलो की काय, पण हे कोकणातले स्टेशन खूप सुंदर बनवले आहेत आणि असेच जपले पाहिजेत.
खूप सुंदर. हा ऑटो बघूया आपण. आम्ही सर्व ऑटोमध्ये बसलोय आणि आम्ही माझ्या सासरवाडीला चाललोय, त्याच्या बाहेर आहे. चला मग. आता आपण आलोय बहादूर शेख नाक्याला, बहादूर शेखला आलोय. हा सान आहे आणि मी आलो सासरवाडीत आमच्या. अर्धा तासात पूर्वी मी घरी आलो, म्हणजे माझ्या सासरवाडीला. का आलो मी पुढच्या ब्लॉगमध्ये सांगेनच. आणि आजचा प्रवास कोकण रेल्वेचा. जनशताब्दी ट्रेननी सकाळी मी गावी आलो. दादरला 5:25ची ट्रेन होती, ती चिपळूणला 9:30 वाजता आली. आणि कोकणातले सर्व स्टेशन खूप सुंदर बनवले, तसंच चिपळूणचं आमचं स्टेशन पण खूप सुंदर बनवलंय. आणि हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला जनशताब्दीचा पुरा ट्रेनचा, मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आवडला असल्यास लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया असे नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत tata bye bye, take care, bye.